Pune Digital Mediaमध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री युवराज परदेशी सांबरे, माझ्यासोबत आहे साहिल परदेशी सांबरे कॅमेरामॅन. आज आपण पुण्यामधील सहकारनगर पद्मावती येथे पद्मावती देवीच्या मंदिरात आलेलो आहे. त्याच्यामुळं हा परिसर पूर्ण प्रसिद्धी आहे. अशी स्वयंभू पद्मावती देवी या मंदिरात नवरात्र उत्सव निमित्त आपण आलेलो आहोत. तर आपल्या समोर जे पुजारी आहेत व इथले व्यवस्थापक आहेत यांच्या 9 दिवसाची जी रूपरेषा आहेत नवरात्राची, त्याविषयी आपण माहिती घेऊयात. सर, आपलं Pune Digital Mediaमध्ये स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार, जय जगदंब.
आपलं नाव काय?
सचिन.
सचिन, पूर्ण नाव सांगा.
सचिन गोविंद दुबे. हा, आम्ही पद्मावती मंदिराचे पुजारी आहोत.
पुजारी. आपण किती वर्षापासून आणि या देवीविषयीचं महत्व हे काय, याविषयी माहिती द्या आणि रूपरेषा काय ती.
सर्वप्रथम सांगतो, आमचे हे 11वी पिढी पुजारी म्हणून इथे आहे आणि पद्मावती ही आई साहेब तांदळा स्वरूपामध्ये आहेत.
स्वयंभू.
तांदळा असतो तसा स्वयंभू आहेत त्या. आणि आपण जो मुखवटा लावलेला आहे तो आपण काही सण असला, नवरात्र असलं, काही असलं की आपण ते आई साहेबांचं रूप तयार करतो ते सगळं.
अच्छा. म्हणजे सजावट वगैरे देवीची पूर्ण भूमिकेमध्ये त्या रूपात घेऊन येतात.
हो, हो. हो हो.
अच्छा. मग आपण दरवर्षी काय कार्यक्रम म्हणजे नवरात्रामध्ये करताय?
नवरात्रामध्ये प्रतिपदा घटस्थापना होते. ललिता पंचमीला कुमारिका पूजन होतं. अष्टमीला याग असतो.
यागच्या प्रमाणात होम हवन.
हो, भावन असतो सगळं.
होम हवन. मग त्यापुढे अजून दुसरा कार्यक्रम?
सीमोल्लंघन असतं दसऱ्याला.
सीमंगल. अच्छा, म्हणजे दसऱ्याचं आपण जे आपल्याच्या पाण्याचा विषय छबीना असतो.
पालखी छबिना निघतो, पारंपरिक छबिना निघतो.
अच्छा, छबीना असल्यामुळे आणि पुढे कोणता कार्यक्रम आपला? कोजागिरीला?
कोजागिरी पौर्णिमा असते. कोजागिरी पौर्णिमा ते भाविक येतात, त्या भाविकांना दूध प्रसादाचा आपण लाभ देतो.
आपण मंडळाची जी रूपरेषा आपण सांगितली त्याविषयी, या देवीविषयीची काय माहिती आहे त्याविषयी?
हे आमच्या दिव्य घराण्यात आलेली आई साहेब आहेत या. आमच्या घराण्याचे मूळ पुरुष होते, तर ते कोकणात पूर्वी व्यापार करायचे तांदळाचा. कालांतराने त्यांना काही गावात तिकडे जाता येत नव्हतं. मग त्यांना स्वप्नात सांगितलं की तुम्ही दर्शनाला आमच्याकडे या, मी तिथे येतील ते आणि तुमच्या मागे मागे येईल मी. मग त्यांनी त्यांना स्वप्नात सांगितलं असते, म्हणजे आम्हाला आता आख्यायिका माहिती आहे अशी.
असं देवीने त्यावेळेला अच्छा, तुमच्या पूर्वजांनी तुम्हाला सांगितलं.
हा, सांगितलं की आम्हाला थोडाफार आमच्या आलेली आहे ती. मग ते जेव्हा तिकडून येत होते तर ते त्यांनी माझ्या मागे त्यांनी सांगितलं होतं. मग त्यांनी एकदा मागे बघितलं तर तिथं तळ आहे रोडच्या पलीकडे, ते निर्माण झालेलं आहे. मग तेव्हा त्यांना सांगितलं की तुम्ही पुढे जावा तरी तुमच्या मागे आम्ही येऊ, असं आई साहेबांनी तेव्हा सांगितलं असं. म्हणजे आम्हालाही ते सांगता यायचंय.
कल्पना आहे.
मग ते इथे आल्यावरती त्यांनी इथे चांगल्या स्वरूपामध्ये आईसाहेब आहे.
चला, धन्यवाद. धन्यवाद. सांगा दादा.
संजय बिबवे, या देवीच्या मंदिराला पुजारी आणि ट्रस्टी पण आहे.
हा.
त्या देवीच्या अशी आख्यायिका आहे की देवीचे जे एक तळ आहे, तळ्यामध्ये जर तुम्ही 5 मंगळवार किंवा काय शुक्रवार केले, रविवार केले तर तुमच्या अंगावरती जे काही त्वचा रोग आहेत ते बरे होतात, अशी भाविकांची हे भावना आहे, श्रद्धा आहे.
मनोभावने भावना आहे, श्रद्धा आहे. अच्छा.
आणि इथं आपल्या नवरात्राचे जे कार्यक्रम असतात रोज, तर दुपारी 4 ते 6 वाजेपर्यंत भजनी मंडळ वगैरे असतं. त्याच्यानंतर 7 वाजता आरती असती, आरतीनंतर मग प्रसाद वाटप होतो. एवढंच.
पद्मावती मंदिर येथे भाविक आलेले आहेत. भाविकांची गर्दी इथं झालेली आहे. भाविकांना आपण विचारूयात की देवी जगदंबेच्या कृपेने आपण काय मागणं केलं आणि किती वर्षापासून आपण येथे येत आहात. आपलं नाव काय?
गेले 25 वर्ष झाले मी इथे येत आहे.
राहिला कुठे आपण?
इथे बालाजीनगरला आणि आता नवले ब्रिजला गेलो राहायला.
बालाजीनगर वरून आपण.
इथे आल्यापासून आमचं स्वतःच घर झालं.
अच्छा, नवस आपल्याला नवसाला पावले.
स्वतः असं नवस वगैरे असं केलं नाही, पण श्रद्धेने.
हा, श्रद्धेने झालंय.
हा,
अच्छा, म्हणजे आपण नवरात्रीचे उपवास करून या देवीला इथं मागणं करायला येत आहात.
हो,
धन्यवाद.
दरवेळेस.
आपण
संध्या धुमाळ. संध्या धुमाळ.
आणि नाव सांगा पूर्ण.
संध्या नंदकुमार धुमाळ.
हा, किती वर्षापासून आपण येत आहे?
हा, आम्ही येतो 10-15 वर्ष झाले येतो. आम्ही पुण्यात राहतो तरी पण येतो इथे. हा, पद्मावती देवी जागृत आहे. हा, आणि सगळ्यांचे कसं हे होतंय आणि सगळ्यांना असं सुखी ठेव, काही संकट येऊ देऊ नको, यासाठी सांगतो.
आता पंजाब येथे जो कोप झालेला आहे जो पाण्याचा प्रभाव मध्ये झालाय, तर आपण देवाला असं काय सागडं सांगणार की त्या लोकांना मदत पोहोचली पाहिजे?
हा.
महाराष्ट्रामध्ये सुद्धा, मराठवाड्यामध्ये इथं जे झालेलं आहे, तर त्यांना मदत पोहोचली पाहिजे. देवीने काय त्यांच्यावर कृपा केली विषयी त्याविषयी माहिती.
निसर्ग जे संकट आणतंय त्याच्याविषयी आपण देवीने थोडस सामावून घेतलं पाहिजे. सगळ्यांना सुखी ठेवा, शेतकऱ्यांना मदत करा.
शेतकऱ्याला मदत केली पाहिजे. शेतकरी राजा आहे.
मग त्या देवीला सांगडं आपण घालताय.
देवीला साकडे घालू की शेतकऱ्याला भरपूर मदत कर आणि त्यांना ताकद दे.
धन्यवाद.